भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची कार्य करण्याची पद्धत या ठिकाणी आमचे तरुण उमेदवार आहेत, सन्माननीय टोपलेजी मॅडम आहेत. प्रत्येक वॉर्ड वॉर्डमध्ये आम्ही जातोय त्या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळत आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रचार प्रसार करत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी म्हणा किंवा आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendraji fadnavis साहेब, प्रदेश अध्यक्ष ravindrachavan साहेब, विशेष म्हणजे आम्हाला आज सर्वांना आशीर्वाद ज्यांचा आहे ते सन्माननीय खासदार narayanraoji Rane साहेब आणि विशेष म्हणजे पालकमंत्री niteshrane साहेब यांच्या आशीर्वादाने आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सौ भोसलेजी, त्याचप्रमाणे सर्व वीसही उमेदवार हे खूप चांगल्या लीडने निवडून येणार याची खात्री आज आम्हाला वाटते. याचं कारण असं आहे की देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि कोकणाच्या तळ कोकणामध्ये संपूर्ण फिरत असताना भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार निवडून आले. विशेष म्हणजे आता आमदार खासदार निवडून आले म्हणजे एक खात्री आहे की नगरपालिकासुद्धा भारतीय जनता पार्टीची येणार, कारण एका विचाराची माणसं जर आणि सत्ता जर एका विचाराची असेल तर डेव्हलपमेंटसाठी सावंतवाडी कमी नाही पडणार. सावंतवाडीची डेव्हलपमेंट कशी करून घ्यायची याची जबाबदारी सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र devendraji fadnavis साहेबांनी काल घेतली आहे. सन्माननीय फडणवीस साहेबांनी एखादा शब्द दिला तर तो पाळला जातो. विशेष म्हणजे सावंतवाडीमध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मी माझ्या आयुष्यात किंवा कोणावर टीका टिप्पणी केली नाही आणि केली तरी त्याचं उत्तर देणारही नाही. परंतु विकासासाठी आपण बारामती, परभणी किंवा सोलापूर असंख्य नगरपालिका आहेत यांच्याशी स्पर्धा करूया. आपण हैदराबादशी स्पर्धा करूया, बँगलोरशी स्पर्धा करूया. आपण स्पर्धा कोणाशी करतोय? स्थानिक नेत्यांशी करतोय. आपण ही स्पर्धा न करता आपल्या सर्व पत्रकार बंधूंनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे की प्रेसच्या माध्यमातून किती तंटे कमी होतील हे आपण पाहणं गरजेचं आहे. इलेक्शन येणार जाणार, परंतु आपल्यामधले वाद हे केव्हा राहू नये अशी माझी प्रामाणिक भावना आहे. श्रीदेव पाटेकर उपरलकर देव आहे, या देवाच्या भूमीत आजपर्यंत शांतता टिकलेली आहे आणि आजपर्यंतचा इतिहास आहे की सावंतवाडी शांत राहिल्यानंतर काही घटना चांगल्या घडत जातात. मला असं वाटतं की या ठिकाणी हॉस्पिटल म्हणा, क्रीडा क्षेत्रासाठी स्टेडियम म्हणा किंवा असंख्य सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी स्टेडियम म्हणा, असे असंख्य प्रकल्प आणण्याची ताकद भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आमच्या सर्वांचे लाडके देवाभाऊ मुख्यमंत्री साहेबांनी कालच सांगितलं की सावंतवाडीसाठी आम्ही काही कमी नाही करणार. त्यामुळे मला असं वाटतं की सावंतवाडीची जनता ही सुज्ञ आहे आणि या सुज्ञ जनतेने नक्कीच विचार करून मतदान करावं आणि ते करतील याची मला खात्री आहे. मी सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सगळीकडेच पोचू शकत नाही, परंतु माझी मी भावनिक साथ माझ्या जनतेला, सावंतवाडीच्या जनतेला हाक देतोय की हीच आहे ती वेळ. ही वेळ आपण चुकू नये असं मला वाटतंय. मागच्या डिसेंबरला काही गणितं घडलीत, मी त्याच्यावर सुद्धा काही बोलत नाही आहे, पण मी पुन्हा एकदा विनंती करतोय माझ्या जनतेला की श्रीदेव पाटेकर आणि उपरलकर देवाचा आशीर्वाद आम्हाला सर्व मंडळींना आहे आणि आम्ही केव्हाही समोरच्या पार्टीला विरोधक समजतच नाही आहे. समोरची सर्व मंडळी आमची एक रक्ताचे नातं असल्यासारखीच आम्ही मानतोय, परंतु डेव्हलपमेंटमध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय. सावंतवाडी खूप पाठीमागे चालली आहे. तुम्ही रत्नागिरीमध्ये पहा किंवा इतर अनेक ठिकाणी पहा, नगरपालिका खूप डेव्हलप होत चालल्या आहेत, पण आपल्याकडे जसं आहे तसंच आहे. मी असं म्हणत नाही की मागच्या माणसाने काही केलं नाही, केलं, त्याने पण प्रयत्न केलेत, पण प्रयत्न यशस्वी करण्यासाठी देशाचे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री साहेब जर सांगत असतील की आम्ही डेव्हलप करू शकू, तर त्यांना आपण एकदा साथ देणं काळाची गरज आहे.